विदिदान्द्रिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेव. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय धातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. जयांचे केले स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेच वंदो श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. अनन्यचेता सततम यो मां स्मरति नित्यशः तस्याहं सुलभं पार्थ नित्ययुक्तस्य योगिनः. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयमशाश्वतम् नाप्नुवन्ति महात्मानं संसिद्धि परमां गताः. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचन रूपी सेवेला घेतलेला श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील 8व्या अध्यायातला 15वा श्लोक आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. तेव्हा आपल्या या बाळूमामा मायाका मंदिरामध्ये संत कृपा प्रासादिक भजनी मंडळ यांचा हा उपक्रम सुंदर असा चालू आहे. रोज नित्यनेमाने हरिपाठ, भजन, प्रत्येक एकादशीला प्रवचन सेवा आणि त्या प्रवचनामधून ज्ञानदान करण्याचं खूप मोठं कार्य यांनी हाती घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये अधूनमधून प्रवचनाची सेवा माझ्याकडे येते, तेव्हा मंडळाला द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. आज आहे अमलका एकादशी. तेव्हा हा अमलका हा शब्द संस्कृतमधला आहे आणि त्याचा मराठीत अर्थ म्हणजे आवळा. आवळा असा अर्थ होतो. अमलिका म्हणजे आवळ्याचं झाड अशी त्याची कथा आलेली आहे. एक वेळेला एका राजाने वशिष्ठांना विचारलं, म्हणे महाराज, मला माझ्या राज्यामध्ये सुख शांती समाधान कशामुळं भेटेल? मला असं काहीतरी व्रत वैकल्य सांगा जेणेकरून माझ्या राज्यामध्ये सुख शांती समाधान मिळेल, सर्व प्रजा भक्तिमय वातावरणात राहील आणि मला पण समाधान वाटेल, असं काहीतरी व्रत वैकल्य सांगा.
तेव्हा वशिष्ठांनी सांगितलं, राजा तुला एक मी चित्ररथ राजाची कथा सांगतो. चित्ररथ राजा सर्व गुण संपन्न होता. त्याच्या नगरीमध्ये प्रजा एवढी सुंदर होती, तो पुत्रवत प्रेम त्या प्रजेवर करत होता आणि प्रजेचा सुद्धा त्या राजावर खूप विश्वास होता. तो राजा एकादशी व्रत करायचा. त्याच्या राज्यामध्ये भक्तिभाव पूर्णपणे भक्तिभावाचं वातावरण असायचं. एक दिवशी त्या राजाने प्रधानाला सांगितलं, आपण आज एकादशी व्रत करू, गंगेवर स्नान करू आणि भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन कथा करू. त्याप्रमाणे ते गंगेवर गेले, सर्वांनी स्नान संध्या केली, विष्णू मंदिरात गेले, भगवान विष्णूची यथासांग पूजा अर्चा नामस्मरण केलं आणि जवळच एक आवळीचं झाड होतं. असं सांगितलं जातं का आवळीच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णूचा वास असतो आणि आवळीच्या झाडाखाली जी काही साधना आपण करतो त्याचं अनेक पटीने आपल्याला पुण्य प्राप्त होतं. म्हणून राजाने तिथंच विष्णू मंदिराजवळच एक आवळीचं झाड होतं, तिथं गेले ते आणि त्यांनी अशी सुंदर प्रकारे षोडशोपचारे पूजा मांडली. दिवे सगळे झाडाच्या आजूबाजूला अशी सुंदर दिव्याची रोषणाई केली आणि पूजा तर अशी देखणी होती. दिव्याचा झगझगाट आणि पूजेचा थाट या न्यायाने सुंदर अशी पूजा मांडलेली, विष्णू सहस्रनामाचं पठण चाललेले, असं प्रसन्नमय वातावरण झालेलं. आणि त्या रस्त्याने एक शिकारी चाललेला होता, पारधी. दिवसभर त्याला शिकारच भेटली नाही. तो त्या रस्त्याने चाललेला होता आणि इथं बरेच काही लोक जमलेले, तर भूक लागलेली होती, तहान लागलेली होती, आपल्याला काहीतरी खायला भेटल या आशेने तो त्या लोकांकडे गेला. गेला तर तिथं अशी सुंदर पूजा मांडलेली होती, विष्णू सहस्रनामाचं पठण चाललेलं होतं. अनायासे दिवसभर काही खायला भेटलं नाही, विष्णू सहस्रनामाचं श्रवण झालं, सुंदर अशी विष्णूची पूजा आणि सुवर्ण कलशाची स्थापना केली होती त्यांनी त्या आवळीच्या झाडाखाली. ही पूजा पाहिली त्यांनी आणि पूजा वगैरे संपून सगळे लोक निघून गेले. याला सारखा तो ध्यासच लागला त्या पूजेचा, ना कानामध्ये आवाज घुमत होता नामस्मरणाचा. काही दिवसांनी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. कोणी? त्या पारध्याने जगाचा निरोप घेतला. तेवढी काही क्षणाची काही मिनिटाची पूजा पाहिलेली, नामस्मरण कानावर पडलेलं, या योगाने त्याला पुढचा जन्म एका राजाच्या पोटी मिळाला. राजपुत्र म्हणून तो जन्माला आला.
आणि त्याला त्या जन्मामध्ये सगळं मागचं आठवायला लागलं का आपण कधी काळी एक पूजा केली होती, नामस्मरण ऐकलं होतं आणि आपल्याला त्या दिवशी पूर्णपणे दिवसभर उपवास घडला होता, असं त्याला मागच्या जन्मातलं आठवत होतं. आणि तो पण प्रजेवर एवढं प्रेम करत होता, प्रजा पण त्याच्यावर खुश होती. राजाचा छंद असतो शिकार करणं. त्या न्यायाने एक दिवशी राजा प्रधानाला आणि काही सैनिकाला घेऊन शिकारीला गेला. शिकारीला गेला आणि त्याला एक हरिण पळताना दिसलं. हरिण पळताना दिसल्याच्या नंतर तो राजा त्या हरिणाच्या मागे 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 खूप दूरवर गेला आणि हे प्रधान साथीदार हे खूप लांब राहिले. पुढे गेल्याच्या नंतर हरिण तर गेलं कुठं, पण त्या ठिकाणी काही गुंड गोळा झाले तिथं आणि त्या गुंडांनी या राजाला पकडलं आणि मारायला सुरुवात केली. हा भगवान विष्णूचा दावा करत होता. विष्णू सहस्रनाम त्याला आठवत होते ते शब्द पहिल्या जन्मातले, आणि यामुळे त्याला किती मारलं तरी लागतच नव्हतं. ते डाकू बोलत होते, आम्ही तुला इतकं मारतोय तरी तुला लागत कसं नाही? तो म्हणे, मी माझ्या भगवान विष्णूची आराधना करतोय, मला लागत नाही. मग कसं लागत नाही पाहू. एकाच वेळेला बऱ्याच लोकांनी मारायला सुरुवात केली आणि तो बेहोश होऊन खाली कोसळला. खाली कोसळल्याबरोबर त्याच्या शरीरातून असे सुंदर एक स्त्री प्रगट झाली आणि ती सुंदर स्त्री प्रगट झाल्याच्या नंतर तिने त्या गुंडाबरोबर युद्ध करायला, मारामारी करायला सुरुवात केली आणि काही क्षणात तिने त्या लोकांना मारून टाकलं. याला ज्या वेळेला हा सावध झाला, शुद्धीवर आला, त्यावेळेला त्यांनी पाहिलं आजूबाजूला सगळे लोक मरून पडलेले आहेत आणि एक सुंदर स्त्री अशी बाजूला उभी आहे. तेव्हा त्यांनी नमस्कार केला आणि बोलला, माते आपण इथे कसे काय? तेव्हा त्यांनी सांगितलं, राजा तो पूर्वजन्मामध्ये आमलका एकादशीचं व्रत म्हणजे अनायासे तुला घडलं होतं, जाणून बुजून तू कथा पण ऐकली नाही, पण अनायासे तुला घडलं आणि त्या न्यायाने तुझ्यावर आलेलं संकट मला टाळावं लागलं, तुझ्या मदतीला मला यावं लागलं. माझं नाव आमलका एकादशी आहे. अशी ही एकादशीची कथा आहे. आपण आता एकादशीला जोडूनच द्वादशीची कथा थोडक्यात पाहूया. द्वादशीची कथा अशी आहे, धाराशिव जिल्हा म्हणजे पूर्वीचा उस्मानाबाद जिल्हा, त्या गावामध्ये बार्शी म्हणून एक गाव आहे आणि त्या बार्शीमध्ये अंबरीश राजा राहत होता.
तो खूप धार्मिक होता, ते ऋषीच होते थोडक्यात म्हणजे, आणि त्यांचं द्वादशीचं पारणं खूप महत्त्वाचं करत होते ते. आज आपल्याला द्वादशीचं पारणं करायचंय, यथासांग पूजा पाठ करायचं आहे. या तयारीत असताना दुर्वास मुनी तेथे येऊन पोहोचले. अंबरीशांना खूप आनंद झाला. अनायासे ऋषीवर तुम्ही आलायत म्हणे, आता आपण सुंदर प्रकारे द्वादशीचं पारणं करूया. ठीक आहे. दुर्वास ऋषी बोलले का मी स्नान संध्या करून येतोय. आणि दुर्वास ऋषी गेले स्नान संध्येला. इकडं ब्राह्मण बोलत होता अंबरीशाला का पूजेचं मुहूर्त टळून चालले, हे पारणं सोडायचा मुहूर्त टळून चालले, काहीतरी करा, काहीतरी करा. आणि दुर्वास ऋषी काय येत नाहीत. तेव्हा त्या ब्राह्मणाने मधला मार्ग काहीतरी काढला आणि त्यांनी सांगितलं, राजे, ज्या तुळशी तुम्ही पांडुरंग परमात्म्याला वाहिलेल्या आहेत त्या तुळशी पाण्यात टाका आणि पाणी प्या आणि पारणं सोडा. त्याप्रमाणे मुहूर्त टळून चालले म्हणून अंबरीश राजाने मार्ग स्वीकारला आणि तुळशी पाण्यात टाकून ते पाणी पिलं. तेवढ्यात दुर्वास ऋषी आले. त्यांना समजलं. ते ऋषी एवढे क्रोधित झाले, काय म्हणे राजा, तो आमंत्रण देतो आणि स्वतः पारणं सोडतो म्हणे, तू दुष्ट आहेस, पापी आहेस, मी तुला शाप देतो म्हणे. आता अंबरीश ऋषी खूप विनंती करीत होते, मला माफ करा, मी मुद्दाम काहीच केलं नाही, पण मुहूर्त टळून चाललं होतं म्हणून, आणि मी केलं तरी काय म्हणे, फक्त तुळशीचं पाणी घेतलं म्हणे, मला उलटून बोलतो का म्हणे. ठीक आहे म्हणे, परमेश्वराची इच्छा. मग तर ते दुर्वास ऋषी एवढे क्रोधित झाले, माझ्या प्रश्नाला उलट उत्तर देतोय म्हणे तो. ते क्रोधित झाले, त्यांनी एक जटा उपटली आणि खाली टाकली. खाली टाकल्याबरोबर त्यातून एक कृत्या नावाची राक्षसी निर्माण झाली. इकडं भगवंताला संकट पडलं, आता माझ्या अंबरीशाचं काय होईल. भगवंतानी तात्काळ सुदर्शन चक्र सोडलं आणि त्या राक्षसनीचं मुंडकं कापलं. मुंडकं कापलं की दोन धड आणि मुंडकं वेगळं झालं आणि ते चक्र, सुदर्शन चक्र दुर्वास ऋषीच्या मागं पळायला लागलं. दुर्वास ऋषी पुढे पळतायत, सुदर्शन मागं चाललेलं आहे, पळतंय. पळत पळत दुर्वास ऋषी ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाने सांगितलं, मी काही करू शकत नाही. पुन्हा भगवान शंकराकडे गेले. भगवान शंकर बोलले, मी पण काही करू शकत नाही. आणि मग शेवट दुर्वास ऋषी भगवान विष्णूकडे गेले. तेव्हा भगवान विष्णूंनी सांगितलं, आता ते माझ्या हातातून सुटलेलं आहे, त्याच्यावर आता माझा अधिकार नाही. तुम्ही अंबरीशाला शरण जा आणि त्यांना माफी मागा, मी आता इथं काही करू शकत नाही, माझ्या हातातून सुटलेलं आहे ते. आणि मग दुर्वास ऋषी अंबरीश राजाकडे आले आणि त्यांनी माफी मागितली, मला माफ करा म्हणे, मी चुकलोय. आणि असं म्हटल्याबरोबर सुदर्शन चक्र गुप्त झालं आणि भगवान विष्णू तिथे प्रगट झाले. नंतर भगवान विष्णूने दुर्वास आणि अंबरीषीने तिथं द्वादशीचं पारणं सोडलं. एकमेव भगवंताचं मंदिर फक्त बार्शीमध्ये आहे असं सांगितलं जातं. प्रत्येक मंदिराला वेगवेगळे नाव आहेत, पण तिथं फक्त भगवंताचं मंदिर हे नाव त्या बार्शी गावातल्या मंदिराला आहे. अशी आपली एकादशीची आणि द्वादशीची कथा झाली. आता मला असं सांगितलं गेलं का महिला दिनाच्या निमित्ताने आपल्याला सेवा करायची, महिला दिनाच्या निमित्ताने बोललं गेलं पाहिजे, तेव्हा करू प्रयत्न जसं बोलता येईल तसं. आपण महिला दिन खूप म्हणजे उत्साहात साजरा करतो, जसं की आपण महिलेला खूप काही स्वातंत्र्य दिले, खूप काही सुरक्षित आहे असं आपल्याला वाटतंय. पण माझ्या मते तर ना, ज्या वेळेला स्त्री सुरक्षित होईल, स्वतंत्र नाही, स्वतंत्र ऑनलाईन झालेलीच आहे, पण ज्या वेळेला स्त्री सुरक्षित होईल ना त्यावेळेला खरा महिला दिन साजरा करा, तेव्हा खरा महिला दिन साजरा होईल. आजची स्त्री म्हणजे एवढी स्वतंत्र झालेली आहे, ती एवढी विद्वान आहे, पंडित आहे, नको नको म्हणजे घरापासून, गृहिणीपासून पंतप्रधान, राष्ट्रपती, मुख्यमंत्री, एक ना एक पदामध्ये स्त्री नाही असं कुठलं पद दाखवून द्या. ती अबला नाही, ती सबला आहे आजची स्त्री. ती रणरागिणी आहे, ती धाडसी आहे, करारी आहे. तिच्या पंखामध्ये बल देण्याचं पुरुषांनी काम केलं पाहिजे. तिला मागं खेचू नका, तिला पुढे जाऊ द्या. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये ती कार्यरत आहे. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ती लढते, त्याच्या पावलावर पाऊल टाकून चालते, दोन पावलं पुढे चालते म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. घरामध्ये सगळं काही ती व्यवस्थित पाहते. आई वडिलापासून ती दोन कुळ म्हणजे दोन्ही पिढ्यांमध्ये ती कोणाची आई असते, कोणाची मुलगी असते, कोणाची बहीण असते, कोणाची आत्या असते, मामी असते, मावशी असते, सासू असते, सून असते, सगळे नाते ती हळुवारपणे जोपासते.
तिला पण मत असतं, तिला पण इच्छा असतात, भावना असतात, तिच्या भावनाची कदर करा. स्त्री फक्त उपभोगाची वस्तू नाही, स्त्री ही एक महान शक्ती. तिने ठरवलं तर तुमच्या घराचं स्वर्ग बनू शकते आणि तिने जर ठरवलं तर नरक बनवायला वेळ लागत नाही तिला. म्हणून स्त्रीने सुद्धा किती भरारी मारली तरी तिचे पाय जमिनीवरच ठेवले पाहिजेत. मी खूप मोठ्या पदावर आहे म्हणून तिने उड्डाण घेऊ नये. आणि प्रत्येक स्त्रीने ठरवलं पाहिजे आपल्याला काय बनायचे, आपल्याला आपल्या घरामध्ये काय द्यायचे, संस्कार कसे करायचे, तर हे तिने ठरवलं पाहिजे. एका पुरुषाने स्त्रीकडे आई म्हणून पाहिलं तो जिजाऊचा शिवबा झाला, जिजाऊचा शिवबा झाला. आपण पण ठरवलं पाहिजे. पण आपल्याला कसं वाटतं, शिवबा जन्म आपण शेजाऱ्याच्या घरात, कशाला पाहिजे शेजाऱ्याच्या घरात? तुमच्या घरात जन्म द्या ना त्याला. तुम्ही गर्भात असल्यापासून त्या बाळावर संस्कार करा. संस्कार केलेलं बाळ कधीच वायाला जाणार नाही. आणि आपल्या शिवबाला जिजामातेने पोटात असल्यापासून संस्कार केले होते, म्हणून आज आपल्या स्वराज्याची स्थापना होऊ शकली. म्हणून शिवाजी राजांनी स्त्रियाकडे, परस्त्रीकडे माते समान त्यांना त्या स्त्रीकडे पाहत होते ते. त्याचं उदाहरण द्यायचं झालं म्हणजे संस्कारक्षम कसे होते बुवा ते. कल्याणच्या सुभेदाराची सून मावळ्याने पकडून आणली आणि राजांना बोलले, राजे तुमच्याकरता सुंदर असा नजराणा आणलेला आहे, स्वीकारा. आणि त्या स्त्रीला आणून पुढे उभे केलं. राजाने त्या स्त्रीकडे पाहिलं, काय बोलावं राजाने? राजे बोलले, अशीच आमची आई असती, सुंदर रूपवती, आम्ही सुंदर जन्मलो असतोय, वदले छत्रपती, वदले छत्रपती. आणि राजाने त्या स्त्रीला साडी चोळी बांगडी करून पालखीत बसून तिला तिच्या घरी पोहोचतं केलं. जसं का माहेरातून स्त्री साडी चोळी करून सासरला जाते, अशा प्रकारे विज्जत करून तिला तिच्या घरी पोहोचलं. दुश्मनाने गुण गावेत असे शिवाजी राजाचे गुण होते. शाहिस्तेखानाची मुलीला पळून आणलं होतं, ते दुसऱ्यांनीच नेलं होतं, पण शिवाजी राजाचा संशय होता त्यांना. तेव्हा ते दुश्मन शत्रू बोलतात, तो शिवाजी शिवाजी आपण नाही, माझ्या मुलीच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही. असे शत्रूंनी गुण घ्यावात, असे गुण असावेत. ज्या पुरुषाने स्त्रीकडे बहीण म्हणून पाहिलं तो मुक्ताईचा ज्ञानदादा झाला, जगाची माऊली झाली. ज्या पुरुषाने स्त्रीकडे सखी म्हणून पाहिलं तो राधेचा श्याम झाला आणि सगळ्या जगाचा बाप झाला. ज्या पुरुषाने स्त्रीकडे पत्नी म्हणून पाहिलं तो सीतेचा राम झाला, सगळ्या जीवाचा आत्मा झाला, हृदयात सगळ्याचा वास केला. तो वास, तो श्वास बाहेर निघाला का हा चिखल आहे. देहाचा अग्नी गेला, देह नव्हे चिखल ओला, तो मड होऊन पडेल असा तो राम आपल्या हृदयात आहे, तो राम झाला. तुम्हाला वाटतं ना आपला मुलगा असा व्हावा तसा व्हावा, नुसतं व्हावा नाही, त्याच्यामधून तुम्ही ते करून दाखवा. तुम्हाला बनायचंय तुम्ही कौशल्या बना, सुमित्रा बना. ज्या आईने सावत्र आईचं वचन पूर्ण करण्याकरता स्वतःचा मुलगा वनवासात पाठवला आहे, कौशल्या बना. ज्या आईने सावत्र भावाच्या सेवेकरता आपला मुलगा लक्ष्मण वनवासात पाठवला आहे, सुमित्रा बना. तुम्हाला काय बनायचे तुम्ही ठरवा. आणि खरं तर महिलांनी खूप काही केलं पाहिजे. हे जे कायदे आहेत ना, ते कायदे काही करू शकत नाहीत. आज हे जगात चाललंय ना अत्याचार, अनिती, याला कायद्याचा काही उपयोग नाही. ह्याला संस्कारच पाहिजे. तर प्रत्येकाच्या घरातून संस्कार आले तर पिढी पुढची चांगली घडल. आणि आपले मुलं जर चांगले घडले तर अशा वाईट गोष्टीकडे डोकूनही पाहणार नाही. तर तुम्हाला आई बनायचंय, देशभक्ताची आई बना, भरत सिंगाची आई बना. ज्या वेळेला भरत सिंगाला इंग्रज सरकारने फाशीची शिक्षा सुनावली आणि फाशीचा दिवस दुसऱ्या दिवशी फाशी द्यायची आहे, त्याला विचारलं तुझी शेवटची इच्छा काय आहे? त्यावेळेला भरतसिंग बोलतोय, मला माझ्या आईला भेटायचंय. मग आईला भेटायला बोलावलं गेलं. आई आली. तुम्ही आम्ही जर गेलो असतो ना, आपल्या मुलाला उद्या फाशी व्हायची, आपण भेटायला गेलो असतो ना, तर आपण रडून रडून तिथं म्हणजे त्याचं आत्मबल कमी केलं असतं. आणि ती हसत हसत आली आणि भगतसिंगाच्या समोर उभी राहिली आणि बोलली, बाळा तू उद्या फासावर जाणार आहेस, फासावा नाही, भारत मातेकरता तू बलिदान देणार आहेस. सुंदर असं प्रसन्न चेहऱ्याने फासावर जा, हसत हसत फासावर जा. तो एक देशभक्त आहेस, एका पतिव्रता मातेचा स्त्रीचा मुलगा आहेस तो. तू ज्याप्रमाणे आपण ताजं टवटवीत फुल आपण भगवंताला पूजेत वापरतो, सुकलेलं फूल वापरत नाही, शिळं झालेलं फूल देवाला वाहत नाही, त्याप्रमाणे तो ताजा तवाना प्रसन्न मुद्रेने तो भारत मातेकरता बलिदान दे. आणि असं बोलून ती आई परत निघली. परत निघली. या भरतसिंगाला एवढं भरून आलं, भगवंता मी किती भाग्यवान आहे, अशा मातेच्या पोटी मला जन्म भेटला आहे. तो पुढचा जन्म जर मला मानव देहात द्यायचा असेल तर याच मातेच्या पोटी मला जन्माला घाल आणि मला एकट्याला नको घालू, तर मला अजून 4-5 भाऊ दे, आम्ही बरोबर देशाकरता बलिदान देऊ, असं आम्हाला जन्माला घाल. म्हणून त्याच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्या आईने मागं वळून पाहिलं, भगतसिंग रडतोय. तिला एवढा राग आला, एवढा राग आला, म्हणे अरे हा भ्याड आहे, म्हणे हा कसला देशभक्त आहे, याला फासावर जायची भीती वाटायला लागली. आणि तिने खाली वाकली, एक दगड उचलला आणि जोरात त्या भगतसिंगाकडे फेकला. जेलर पळत आला पकडण्याकरता त्यांना. ती बोलली, थांब, पुढं आलास तर जळून भस्म होशील. मी एका देशभक्ताची आई आहे, एक पतिव्रता स्त्री आहे, माझ्या जवळ येशील तर जळून भस्म होशील. आणि पुन्हा ती आई भगतसिंगाकडे गेली आणि बोलली, तेव्हा भगतसिंग बोलले, आई मला फासावर जाण्याचं, बलिदान देण्याचं दुःख नाही वाटत, मला उलट आनंद वाटला की मी या मातेच्या पोटी जन्म घेतला आहे, मला हे आनंदाचे अश्रू आहेत आई, मला दुःख नाही वाटत, मला उलट असं वाटतं का पुढच्या जन्मात मी असे मत व्यक्त केलं भगवंताकडे, मला दुसरा जर मानव देह मिळाला ना तर याच आईच्या पोटी दे आणि मला अजून 4-5 भाऊ असावेत जेणेकरून आम्ही देशाकरता बलिदान करू. व्हायचंय भगतसिंगाची आई व्हा, राजे शिवबाची आई व्हा, प्रभू रामचंद्राची आई व्हा, भगवान श्रीकृष्णाची आई व्हा, माऊली ज्ञानोबाची आई व्हा. याच्या पलीकडे जाऊन बोलायचं झालं तुम्हाला म्हणजे दानशूराची आई व्हायचंय तर बळीची आई व्हा. ज्या वेळेला बळीकडे बटुवेश घेऊन भगवान विष्णू येतात, याची अशी कथा आहे, बळी खूप दानधर्म करतोय, बळीची कीर्ती चौफेर पसरलेली आहे. आणि त्यावेळेला इंद्राला प्रश्न पडला का बळीची जर अशी वावा झाली किंवा बळीचं जर पुण्य वाढलं तर न जाणो तो म्हणजे स्वर्गाचं राज्य घेतोय की काय. म्हणून भगवान विष्णूला सांगितलं इंद्राने का तू असं असं कर आणि बळीला हरव याच्यामध्ये, कारण हे देवाधिकापासून आलेले आहे, कुणी वरचढ झालेलं कोणालाच पावत नाही. आणि त्यावेळेला भगवान विष्णूंनी वामन अवतार घेतला आणि बलीच्या दारात आली. बलीच्या दारात आल्याच्या नंतर भिक्षाम देही आणि आवाज दिला. बळी पुढे आला आणि बळीने विचारलं, काय हवं आहे? काही मागा, मी काही पण देऊ शकतो. त्यावेळेला वामन अवतार घेतलेला भगवान विष्णूने सांगितलं, मला जास्त काही नको, फक्त 3 पावलं भूमी पाहिजे. काय हरकत नाही म्हणे. पाणी घेतलं, संकल्प सोडला आणि बटुवेशातल्या असलेल्या वामनाने विराट रूप धारण केलं. एक पाऊल स्वर्गात, एक पाऊल पृथ्वीवर, तिसरा पाऊल ठेवायचा कुठे? बळी समोर बसला आणि माझ्या डोक्यावर पाऊल ठेवा असं सांगितलं बळीने. बटूनी बळीच्या डोक्यावर पाय दिला, पृथ्वी दुभंगली, बळी पाताळात गेला. त्यावेळेला बळीची आई समोरच उभी होती. काय बोलावं बळीच्या आईने? मी काय सांगते, आई कोणाची व्हायचे हे ठरवायचंय आपल्याला. ज्या वेळेला बळी पोटात होता आईच्या, त्यावेळेला बळीचा बाप म्हणजे हे लोक सोडून गेलेला होता आणि त्यावेळेला सती जाण्याच्या प्रथा होत्या, पण पोटात गर्भ आहे म्हणून ती सती गेली नाही. त्यावेळेला बळीची आई बोलती, अच्छा हुआ सती नहीं गई विरोचन के साथ, अच्छा हुआ सती नहीं गई विरोचन के साथ, ऐसा पुत्र पैदा किया प्रभु पसारे हात, प्रभु पसारे हात. अशा दानशूर मुलाला मी जन्माला घातले का देव भीक मागतोय माझ्या मुलाकडे. अशा दान देणाऱ्याची आई व्हा. आई होणं खूप महत्वाचं आहे हो. पण आज आपण महिला दिन साजरा करतोय, खूप अत्याचार चालू आहे, खूप वाईट वाईट गोष्टी घडतायत. काही दिवसापूर्वी आपण बदलापूरला घटना घडली. हे मी जास्त कधी पेपर वाचत नाही, बातम्या ऐकत नाही, तरी पण येतं कानावर. ती बदलापूरची घटना कशी होती, किती घृणास्पद होती, किती लज्जास्पद होती, किती म्हणजे क्रोधायमान व्हावं अशी ती घटना होती. जी निरागस बालिका, 2 आणि 3 वर्षाची बालिका, त्याच्यावर अत्याचार व्हावा. हे आपला देश आहे का? आपला देश, आपला महाराष्ट्र साधू संताची भूमी आहे, विचारवंताची भूमी आहे. या महाराष्ट्रामध्ये ग्रंथ संपदा आहे आणि त्याच आपल्या महाराष्ट्रामध्ये अशा गोष्टी घडतात, ह्या योग्य नाहीत.